वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी आहे. मात्र आता वाल्मिक कराड विरोधात सर्वात मोठा पुरावा समोर आल्यामुळं वाल्मिक कराड याचा खेळ संपल्याची चिन्ह आहेत. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराड यानं अवादा कंपनीकडे खंडणी मागितली गेली होती. त्या दिवशीच वाल्मिक कराड हा विष्णू चाटे याच्या केजमधील कार्यालयात गेले होते. यावेळी वाल्मिक कराड सोबत सुदर्शन घुले, प्रदीप घुले हे सोबत असल्याचं फुटेजमध्ये पाहायला मिळतंय. या प्रकरणामध्ये निलंबित झालेले पोलीस अधिकारी राजेश पाटील सुद्धा चाटेंच्या कार्यालयामध्ये आलेत. खंडणी प्रकरणातला कोठडीत असलेला वाल्मिक कराड विरोधात ठोस पुरावे मिळत नसल्याची माहिती वारंवार समोर येत होती. मात्र आता समोर आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमुळे पोलिसांना वाल्मिक कराड विरोधात पुरावा सापडल्यानं आता पुढे काय कारवाई होते याकडे लक्ष लागले. एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलाय. वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि इतर आरोपींचे चेहरे स्पष्टपणे दिसत आहेत. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून अवादा कंपनीच्या व्यवस्थापकाला दोन कोटीची खंडणी मागितल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा समजला जातोय. दुपारी अकरा वाजताचा हा व्हिडिओ आहे. यानंतर हे अवादा कंपनीकडे खंडणी मागितल्याचा प्रकार घडला असल्याचा संशय. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराड केजमध्ये होता याचा देखील हा पुरावा आहे. खंडणी आणि हत्या प्रकरणातील काही आरोपी यामध्ये दिसत आहेत. वाल्मिकच्या वकिलांनी सांगितलं होतं की वाल्मिक कराडचा आणि या खून प्रकरणाशी काही संबंध नाही, त्याला जाणून बुजून राजकारण करून अडकवलं जातंय असा युक्तिवाद वाल्मिकच्या वकिलांकडून कोर्टात करण्यात आला होता. मात्र आता या सीसीटीव्ही फुटेज सापडल्यामुळे त्यांची बोलती बंद होणार आहे. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे आणि आणखी तीन साथीदारांसह त्यांनी हत्या केली होती. संतोष देशमुख यांच्या हत्येमधील आरोपींना पकडण्यात आलंय. मात्र एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. पोलिसांना त्याला पकडण्यात यश आलेलं नाहीये. या प्रकरणातील सर्व आरोपींवर मोक्का लावण्यात आलाय. सर्व आरोपी आता कोठडीमध्ये असून या प्रकरणाचा एसआयटी तपास करतायत. कराड विरोधात पोलिसांना ठोस पुरावा मिळाल्यानं आता कारवाईलाही वेग येणार आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड याची पुरती अडचण झाली आहे हे मात्र खरं. धन्यवाद.